नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं नमिताज लाईफस्टाईलमध्ये. आणि आज आहे गजानन महाराजांचा प्रकट दिवस, तर त्याच्यामुळे मी आलेले आहे गजानन महाराजांच्या मंदिरात. ते पण सकाळी सकाळीच आलेले आहे, कारण संध्याकाळी खूप गर्दी असते आणि मग गाडी आहे ना खूप लांब पार्क करावी लागते आणि तिथून मग चालत यावं लागतं. आणि मग इथे पेढेसुद्धा घेतले अनिलने. आणि हे बघा, हे आहे मंदिर आणि माळांनी ना छान सजवलं होतं मंदिर. तर आता मी आलेले आहे मंदिराच्या आतमध्ये आणि हे बघा किती छान माळा लावलेल्या होत्या आणि ते होमसुद्धा केलेला होता, तर होमचंसुद्धा दर्शन घेतलं आणि छान अशी दारात मस्त रांगोळी काढलेली होती. आणि मग आलो मंदिराच्या आतमध्ये आणि इथे पालखीचं दर्शन घेतलं, इथं विठ्ठल रुक्मिणीचं सुद्धा दर्शन घेतलं. आणि नेमकं आम्ही आल्यावरतीच आहे ना तिथे आरतीसुद्धा चालू झाली, मग आरती केली. आणि इथे महादेवाचं सुद्धा दर्शन घेतलं. आणि इथे बघा किती मोठा नंदी आहे आणि त्याचंसुद्धा दर्शन घेतलं. आणि आता मी चाललेले आहे मेन मंदिराच्या आतमध्ये. तर इथे भरपूर अशी लाईनसुद्धा होती आणि भरपूर लाईनसाठी असं अरेंजमेंटसुद्धा त्यांनी केलेलं होतं, कारण संध्याकाळी खूप गर्दी होणार आहे. आणि म्हणतात की शेगावसारखंच थोडंसं हे मंदिर आहे, पण तिथे तर मी अजून कधी गेलेले नाही, कधी योग आला तर नक्कीच जाईल. आणि हे बघा इथे होते गाई वासरू, तर किती खरे वाटत होते ना ते. आणि ते भजन कीर्तनसुद्धा चालू होतं आणि आतमध्ये सुद्धा मी तुम्हाला दाखवलं असतं, पण भजन कीर्तन चालू असल्यामुळे ते दाखवता आलं नाही, कारण आतमध्ये सुद्धा त्यांनी काही काही लीला केलेल्या त्याच्या छान अशा तिथे चित्र काढलेले होते. आणि आज मला संध्याकाळी परत बाहेर जायचं होतं, म्हणजे आमच्या सोसायटीतल्या ताई आहेत त्या आहे ना दर गजानन महाराजांच्या प्रकट दिवसा दिवशी आहे ना प्रसाद ठेवत असतात आणि त्यांना एक दरवेळेस अनाथ आश्रमामध्ये प्रसादसुद्धा देतात मुलांसाठी. तर तिथे पण आम्ही गेलो आणि त्या प्रसादामध्ये होतं पिठलं भाकरी ठेचा आणि मस्त त्याच्यावरती तेल आणि सांबर भातसुद्धा होता. आणि मग प्रसाद वाटल्यावर आम्ही घरी आलो. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.